बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं कागलमध्ये पुन्हा एकदा मंडलिक विरुद्ध मुश्रीफ असा संघर्ष उफाळून आलाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर नामदार हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांची युती झाली, त्यावेळी माजी खासदार संजय मंडलिक यांनी स्पष्ट नाराजी बोलून दाखवली. रविवारी झालेल्या मुरगुड नगरपालिका निकालानंतर प्राध्यापक संजय मंडलिक यांनी प्रतिक्रिया देताना विरोधकांकडून पैशाचा वापर केला, पण जनता आमच्यासोबत असून शाहिस्तेखानाची बोटं तोडली आहेत, तसंच नामदार मुश्रीफ यांची संभावना हिटलर म्हणून केली. त्याला आज नामदार हसन मुश्रीफ यांनी तितकंच टोकदार प्रत्युत्तर दिलं. मी हिटलर नसून लोकसेवक आहे, राजकारणात आम्हाला कधी मस्ती आली नाही, अशा शब्दात नामदार मुश्रीफ यांनी संजय मंडलिक यांच्यावर हल्ला चढवला. नजीकच्या काळात कागलमधील हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. रविवारी नगरपालिका निवडणुकीची मतमोजणी झाली आणि कागलमध्ये नामदार हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांच्या आघाडीनं सर्वच्या सर्व जागा जिंकल्या. त्यामुळं कागलमध्ये शिवसेनेचे माजी खासदार संजय मंडलिक यांना व्हाईट वॉश मिळाला. दुसरीकडं मुरगुडमध्ये मात्र संजय मंडलिक यांचा प्रभाव दिसून आला आणि मुश्रीफ घाटगे युतीला मतदारांनी फारसा प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर बोलताना माजी खासदार संजय मंडलिक यांनी नामदार मुश्रीफ यांच्यावर टीकास्त्र सोडलं. मुरगुडमध्ये विरोधकांनी पैशाचा प्रचंड वापर केला, पण नामदार मुश्रीफ म्हणजे काही हिटलर नाहीत. यापूर्वी आम्ही शाहिस्तेखानाची बोटं तोडली आहेत. यापुढच्या काळातही कागल तालुक्यातील जनता मंडलिक गटाच्या पाठीशी असेल, अशा शब्दात प्राध्यापक संजय मंडलिक यांनी प्रतिक्रिया दिली.
शिलेदारांचा पराभव झाला आहे, त्याचं सुद्धा आत्मपरीक्षण आम्हाला करावं लागेल. खरं म्हटलं तर 21-0 अशा पद्धतीने हा निकाल अपेक्षित होता. थोडेसे 4 झाले ते सुद्धा मला धक्कादायक आहे. विशेषतः आमच्या नामदेवराव मेडकेंचा जो पराभव झाला, गड आला आणि सिंह गेला अशी आमची अवस्था जरी झाली असती तर निश्चितपणानं या सगळ्या पैशाच्या ढिगारावर दबावावर मोठमोठे मंत्री आणि महोदय काय काय इथे येऊन गेले, त्यांना हा एक चपराक आहे असं मला वाटतं. कैलासवासी माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब यांचं एवढं प्रचंड काम या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये आहे की आम्हाला कोणी एकटं पाडू शकत नाही. आणि जर एकटं पाडतो म्हटलं तर जनता कशी उभारते याचं मला वाटतं एक झलक या निमित्तानं दिसून आली. आम्ही विरोधकाच्या मला जास्त काय म्हणायचं नाही, काय तर शाहिस्तेखानाची बोटं आम्ही तोडलेत, आता बघू पुढच्या काळात काय करायचं.
दरम्यान नामदार हसन मुश्रीफ यांनीही प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला. निवडणुकीतील हार जीत संयमानं घ्यायची असते. आमचे वडील आमदार किंवा खासदार नव्हते, आम्ही जनतेचे सेवक आहोत. राजकारणात कधीच मस्ती येऊ दिली नाही, अशा शब्दात नामदार मुश्रीफ यांनी पलटवार केला.
आता मी काय हिटलर नाही, मी लोकांचा सेवेकरी आहे. लोकांची सेवा करून आतापर्यंत आपण मोठे झालेले कार्यकर्ते आहोत.
आणि आपल्याला माहिती आहे की एवढ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये आणि कधी आम्हाला मस्ती आलेली नाही. आमची ना बाप जात्याची कुणाची पुण्याई होती, ना आमचे वडील खासदार आमदार होते. एक सामान्य कुटुंबातून आपण वर आलेलो आहोत आणि जनतेच्या पाठबळावर आणि कार्यकर्त्यांच्या श्रमावर आपण मोठे झालेले कार्यकर्ते आहोत. हे भान मी नेहमी माझ्या मनामध्ये ठेवलेलं आहे आणि मी माझ्या कधी मर्यादा ओलांडलेल्या नाहीत.
समरजितसिंह घाटगे यांच्याशी युती केल्यानं संजय मंडलिक यांना राजकीय अस्थिरता दिसत असावी, त्यातून ते चुकीची विधानं करत असावेत असं नामदार मुश्रीफ यांनी बोलून दाखवलं.
त्यांना माझी आणि समरजित घाटगेंची युती जी आहे, आघाडी जी आहे, ती मला वाटते त्यांना रुचलेली नाही. असं मला वाटते की या भविष्यामध्ये आपलं काय होईल या भीतीपोटी त्यांचं वक्तव्य असं मला वाटते.
कागल तालुक्यात नेहमीच राजकीय संघर्ष सुरू असतो. कधी मंडलिक विरुद्ध घाटगे तर कधी मुश्रीफ विरुद्ध मंडलिक संघर्ष झाला आहे. आता महायुतीमध्ये एकत्र असलेल्या हसन मुश्रीफ विरुद्ध संजय मंडलिक यांच्यात पुन्हा राजकीय कलगीतुरा रंगतोय. त्यातून पुन्हा एकदा जिल्ह्याचं राजकारण ढवळून निघण्याची शक्यता आहे.